नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेमध्ये क्षत्रिय मराठा cooperative credit society limited या कार्यालयाचं उद्घाटन माननीय सेवाभावी आमदार पराग शाह तसेच माननीय आमदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या मध्य कोकण क्षेत्रीय मराठा पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी जे ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे ते सन्मान्य प्रेमभाऊ दरेकर, व्यासपीठावरती सिद्धार्थजी कांबळे, तदनंतर भाई वांगडे साहेब, प्रकाश दरेकर, मराठा समाजाच्या समन्वयक समितीचे जावळे साहेब, आमच्या ऋतू तावडे ताई, आमच्या माझगाव ताई, आमच्या देशमुख ताई, आमच्या पवार साहेब आणि सर्व व्यासपीठावर मंडळी, बंधू आणि भगिनींनो, मगाशी प्रास्ताविक सांगत असताना पवार साहेबांनी अतिशय विस्तारक असं आपल्याला माहिती दिली. या पतसंस्थेचा अध्यक्ष झाल्यानंतर मला वाटतं ते म्हणाले की या पतसंस्थेला अठ्ठ्याऐंशी वर्ष झाली. त्यावेळेस म्हणजे स्वातंत्र्याला अकरा वर्ष बाकी असताना एकोणीसशे छत्तीस साली त्यावेळेस तरुणांनी एकत्र येऊन ती पतसंस्था स्थापन गिरगावमध्ये केली होती. आणि त्यांचा जो विचार होता, नुसता मराठा जरी नाव असलं तरी त्यांचा तो विचार होता सर्व धर्म किंवा सर्व अकरा अकरा पगड जातींना एकत्र घेऊन आपल्या समाजाची सज उन्नती कशी होईल असा त्यांचा तो मानस होता. तोच मानस मला असं वाटतं आता दोन हजार चोवीस संपलं, दोन हजार पंचवीस चालू आहे, तोच मानस मला वाटतं सन्मान्य प्रवीण भाऊ दरेकर करतायत. त्याबद्दल मनापासून त्यांचा मी आभार मानतो आणि त्यांचं खरोखर कौतुक करतो. त्याचं कारण असं की पतसंस्था बोलल्यानंतर तुमच्यावर विश्वास निर्माण झाला पाहिजे, तुमची पत टिकली पाहिजे. त्यासाठी भाऊने आम्हाला सगळ्यांना बोलवल्यानंतर सांगितलं की ही पतसंस्था आपल्याला मोठी करायची आहे. नुसतं मराठा समाज आपला पुढे जाईलच, पण जो गावगाडा चालवतो जो मराठा समाज, त्यांनी सगळ्या लोकांना एकत्र घेऊन जर पतसंस्था मोठी केली तर मला असं वाटतं आपण या महाराष्ट्राला काहीतरी संदेश देऊ शकू. त्यासाठी म्हणून आज भाऊनी ह्या ही सुरुवात या घाटकोपरपासून केली आहे. पोलादपूरचा मानस आहे. मला असं वाटतं भाऊ म्हणाले की आपण जवळपास एक दहावीस संस शाखा या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये काढण्याचा मानस त्यांचा आहे. मला असं वाटतं हा जर मानस असेल या पतसंस्थेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला इथला तरुण कुठल्याही जाती धर्माचा असो तो नक्कीच या चांगल्या मार्गाला लागेल, एवढी अपेक्षा करून आपण सर्व इथं मंडळी आलात, आमच्या निमंत्रणाला मान देऊन त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे मराठी समाजाचं नाव आपण दिलेलं आहे, पण याच्यामध्ये अठरा पगड जातींचा चेअरमन साहेबांनी सांगितलं की अठरा पगड जातींना या ठिकाणी आपली खाती खोलता येणार आहे, आपल्याला कर्ज मिळणार आहे, अनेक आपल्याला हे होणार आहे. त्यामुळं मी आपल्याला भाऊ मनापासून धन्यवाद देतो. आज दोन शाखा, दुसऱ्या शाखेचं उद्घाटन आपण केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये अशा शंभर शाखा या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये व्हावेत असे मी अपेक्षा व्यक्त करतो.
मला वाटतं एकोणीसशे छत्तीस साली कोकणातल्या मराठा समाजाच्या मंडळींनी एकत्रित येऊन व्यापक उद्देशाने ही पतसंस्था स्थापन केली होती आणि अठ्ठ्याऐंशी वर्ष झाल्यानंतर ज्या पद्धतीनं गती घ्यायला पाहिजे होती ती या ना त्या कारणानं होऊ शकली नाही. आणि मग ज्या वेळेला या संस्थेचं नेतृत्व राजेश येरुणकर यांच्याकडे सभासदांनी त्या ठिकाणी दिलं आणि त्यावेळेला नवीन संचालक मंडळ येऊन प्रगतीची चर्चा माझ्याकडे केली आणि त्यांना जो मी रोडमॅप दिला त्यातनं आज प्रगतीचं पहिलं पाऊल त्यांचं या ठिकाणी पडतंय. आज या पहिल्या शाखेचं उद्घाटन होतंय. पुढच्या आठवड्यामध्ये पोलादपूर रायगड जिल्ह्यामध्ये दुसऱ्या शाखेचं उद्घाटन होईल आणि अशा प्रकारे शाखांचा विस्तार करत गरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी आर्थिक मदतीचा हात या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या काळात निश्चित होईल. कारण चांगलं काम केलं की समाजाचा, लोकांचा हातभारही त्या ठिकाणी लागतो. म्हणून आज कोट्यावधीच्या ठेवींसाठी सुद्धा चेक्स लोकांनी दिले आणि म्हणून ही बँक, ही पतसंस्था निश्चित प्रगती करेल. मुंबई जिल्हा बँकेचं सहकार्य पाठबळ त्यांना निश्चित आहे आणि सगळ्या सभासदांचा विश्वास संपादन करत आपल्या सहकाऱ्यांबरोबर येणाऱ्या काळात एक राज्यातल्या काही उत्तम पतसंस्था आहेत त्यामध्ये क्षत्रिय मराठा पतपेढीचंही नाव जाईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
आदित्य ठाकरे आणि फडणवीसची भेट काही दिवसांपासून वाढली आहे, तर काय सांगाल याच्यावर?
नाही, फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे राज्यातला कोणी नेता, कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी विकास कामांसाठी त्यांना भेटू शकतो. आता त्यांना देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास खूप आलाय की देवेंद्रजीच महाराष्ट्राचा विकास करू शकतात. मग आता आदित्य ठाकरे सुद्धा देवेंद्रजींच्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वावर विश्वास ठेवत कामं घेऊन, विषय घेऊन गेले असतील, त्यांच्या विश्वासाला त्या ठिकाणी देवेंद्रजी पात्र ठरतील आणि महाराष्ट्राचा, मुंबईचा विकास अत्यंत गतीनं त्या ठिकाणी करतील.
सर, वाल्मिकी कराड मुरली अरविंद प्रकरणी दोन हजार बावीसमध्ये नोटीस देण्यात आलं होतं. असा सवाल सुप्रिया सुळेंनी केला आहे की ती नोटीसही दाखवणार.
नाही, मला वाटतं आता या विषयाचं राजकारण जास्त न होता गुन्हेगार असतील, काही संदर्भ असतील तर त्याचा पोलीस तपास करेल, न्यायिक यंत्रणा आहे, परंतु आज जातीय तेढ निर्माण या विषयात न होतोय, राजकारण होतंय, तर मला वाटतं गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही हे कडकपणे विधिमंडळाच्या सभागृहात देवेंद्रजींनी सांगितलं, बाहेरही सांगितलं, आताही सांगितलं, अजितदादांनीही सांगितलं. त्याच्यामुळे सरकारवर विश्वास ठेवावा, कोणाची गय त्या ठिकाणी होणार नाही. परंतु या विषयाचं राजकारण करत जातीय तेढ किंवा सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा उपस्थितीत नायकांनी एकनाथ शिंदेवरती टीका केली, कसं पाहता?
नाही, मला वाटतं मी काय ते बोलले मला माहीत नाही, ते काय बोलले याच्यावरनं मी सांगेन, परंतु मला वाटत नाही आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे महायुती म्हणून काम करतोय. एकमेकांच्या विश्वासानंच त्या ठिकाणी आम्ही पुढे जाणार आहोत. आणि जेव्हा ठाणे जिल्ह्यात विकास करत असताना त्या ठिकाणी निश्चितच गणेश नाईक साहेब, शिंदे साहेब, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमचे रवी चव्हाण साहेब आहेत, एकत्रित त्या ठिकाणी पुढे जातील. काय टीका केली मला माहीत नाही.
पण या टीका ज्या केल्या त्या आत आतला असं काय मतभेद असं वाटतं?
हे टीका काय केली ते मला सांगा. एखादा संदर्भ कुठला घेऊन ते बोलले असतील तर त्याचा टीका समजायचं कारण नाहीये. आम्ही सगळे एकत्रितपणे त्या ठिकाणी महायुती म्हणून काम करू. शेवटी तीन वेगवेगळे पक्ष आहेत, तीन वेगवेगळ्या पक्षाच्या भूमिका असू शकतात, परंतु राज्याचा विकास जेव्हा करायचा आहे त्यावेळेला आम्ही सारे मतभेद विसरून, टीका टिप्पण्या विसरून राज्याच्या हितासाठी एकत्रित काम करू. म्हणूनच जनतेनं जनाधार दिलाय, तो आम्ही जपू आणि वाढवू.